इकडे Ramtek लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार राजू पारवे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार रश्मी बर्वे उमेदवारी अर्ज दाखल करतील. अर्ज दाखल करण्यासाठी रश्मी बर्वे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पाहूयात.
Ramtek लोकसभा मतदारसंघामध्ये Congress कडून रश्मी बर्वे या मैदानामध्ये आहे आणि आज त्या आपला नामांकन अर्ज भरत आहे. ताई, नामांकन अर्जासाठी ज्या प्रकारे लोक येणार असं चर्चा आहे, एक शक्ती प्रदर्शन असणार आहे या माध्यमातून.
नक्कीच आज दिनांक 27 मार्च रोजी एक महाविकास आघाडीने जो एक मला एक ऐतिहासिक अशी संधी दिली आणि आज नामांकन अर्ज मी भरत आहे. यामध्ये कार्यकर्त्यांना आव्हान करते आणि कार्यकर्त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ही निवडणूक स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे. आदरणीय आमचे नेते केदार साहेब हे स्वतः निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष रूपाने स्वतः निवडणूक लढल्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. माननीय जिल्हाध्यक्ष मुळक साहेब हे सुद्धा तेवढ्याच ताकदीने महाविकास आघाडीच्या रूपाने मला मदत करत आहेत आणि यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की माझा जो महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे नागपूर जिल्ह्याचे ग्रामीण भागाचे सर्व सामान्य कार्यकर्ते, शेतकरी वर्ग, महिला भगिनी, सर्वसामान्य युवक हे यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आज शक्ती प्रदर्शन राहणार आहे.
बरं, मला एक सांगा की तुमच्या जात वैधता प्रमाणपत्रावरून तुमचा अर्ज बाद करण्याचा प्रयत्न विरोधकांकडनं होऊ शकतो,
यामध्ये कालच माननीय न्यायालयाने निर्णय दिलेला आहे आणि ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांची याचिका काल न्यायालयाने फेटाळून लावलेली आहे. न्यायालयावर आमचा पूर्ण विश्वास आहे. महाविकास आघाडीने जी संधी दिली त्या संधीचं भविष्यामध्ये या एक सुवर्ण संधीचं नक्कीच सोनं करून दाखवेल.
तुम्हाला कुठं वाटते की जसं जात वैधता प्रमाणपत्राचा विषय झाला आणि पक्षश्रेष्ठीच्या लक्षात आलं की कुठेतरी तुम्ही ताकदवार उमेदवार आहे, त्यामुळे कुठेतरी भाजपवाले तुमचा विरोध करतात, तर या गोष्टीचा तुम्हाला प्रचार काळामध्ये देखील फायदा होईल की तुमचा अर्ज बाद करण्याचा खूप प्रयत्न झाला?
महाविकास आघाडीचे मनापासून धन्यवाद करते की इतका मोठा आरोप माझ्यावर लागल्यानंतरही महाविकास आघाडीने आज मला एक सर्वसामान्य वर्गातील महिलेला ही जबाबदारी दिली. यामध्ये आदरणीय केदार साहेबांनी जर माझ्यासाठी संघर्ष केला नसता तर कदाचित ही संधी मला मिळाली नसती. आदरणीय साहेबांचे मनापासून धन्यवाद करते, सोबतच महाविकास आघाडीचे मनापासून धन्यवाद करते. आणि ज्या पद्धतीने कालचा जो न्यायालयाचा निर्णय लागला यामध्ये सिद्ध होते की त्यांनी जे माझ्यावर आरोप केले ते न्यायालयाने त्यांचे खारिज करून पाठवले.
बरं, शेवटला प्रश्न विचारतो की जे तुमच्याच पक्षाचे आमदार राहिलेले आणि आता शिंदे गटात गेलेले Raju Barve हे तुमच्या विरोधामध्ये मैदानामध्ये आहे, किती आव्हानात्मक वाटते तुम्हाला ही लढत?
निवडणूक आहे, नक्कीच आव्हान वेगवेगळ्या प्रकारचे मिळणार आहे, पण ज्या पद्धतीने आज विरोधी पक्ष यांच्याकडे जो एक राष्ट्र देशामध्ये, राज्यामध्ये, केंद्रामध्ये ज्यांची सत्ता आहे आणि त्यांचा नारा आहे की 400 पार, पण आज मला खंत आणि दुर्दैव मला वाटतं की ज्यांच्याकडे जे मोठे मोठे नारे देत आहेत की 400 पार, अब की बार मोदी सरकार असा जो नारा जो पक्ष देत आहे त्यांच्याकडे आज साधा त्यांचा कार्यकर्ता किंवा साधा त्यांचा एक उमेदवार ते देऊ शकत नाही. दुसऱ्या पक्षातील सदस्यांना मान्य फोडून, पक्षाला फोडून ते स्वतः त्यांना उमेदवार देतात, तर यामध्येच त्यांना किती भीती वाटत आहे हे यामधनं लक्षात येतं.
प्रचाराचा काय मुद्दे राहणार आहे, कोणकोणते मुद्दे राहणार आहे?
आपण मागच्या 10 वर्षाच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या ज्या आत्महत्येचं प्रमाण आहे ते अतिशय जास्त प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. महिलांना संरक्षण, महिलांना न्याय देण्याचा विषय दूरदूरपर्यंत दिसून येत नाही. आजचा युवक हा सुशिक्षित बेरोजगार आहे, रस्त्यावर कामाकरिता उतरलेला आहे, त्यांच्या हाताला काम नाही, त्यांच्या हाताला व्यवसाय नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्याचा हे सरकार प्रयत्न अजिबात करत नाही. फक्त खाली मोठे मोठे आश्वासन देणं, मोठमोठ्या थापा मारणं, पण प्रत्यक्षामध्ये जर ग्रामीण भागामध्ये जर बघितलं, ज्या शेतकऱ्याच्या नावावर राजकारण करतो त्या शेतकऱ्याची जर परिस्थिती बघितली तर आताही याही काळामध्ये हलाखीची आहे. आणि या सर्व जे विकासाची कामं आहे या बाबींना लक्षात घेऊन आमचा समोरचा मोटिव्ह राहणार आहे.
तर या होत्या रश्मी बर्वे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.